निसर्ग अभ्यास सहल. ही सहल कुणी आखून दिलेली नव्हती. ही सहल आम्ही विद्यार्थ्यांनी स्वप्न म्हणून पाहिली आणि प्रत्यक्षात उतरवली. पुस्तकांमधून निसर्ग वाचण्याऐवजी तो अनुभवायचा ठरवलं. म्हणून मोबाईल बाजूला ठेवले आणि निसर्गाकडे पाहायला शिकलो. शहर मागे पडत गेलं आणि हिरवळ जवळ येत गेली. हवेचा स्पर्श बदलत गेला आणि मन नकळत हलकं होत गेलं. ही फक्त सहल नव्हती, ती होती शिकण्याची पहिली पायरी. झाडांनी आम्हाला शांतता शिकवली, पक्ष्यांनी स्वातंत्र्य, नदीने सातत्य आणि डोंगरांनी संयम. निसर्ग बोलत होता आणि आम्ही ऐकत होतो. त्या क्षणी हातात ब्रश आला आणि समोर कागद. निसर्ग रंगांमध्ये वाहू लागला. ही चित्रे केवळ कला नाहीत, ती अनुभवांची नोंद आहे. प्रत्येक रेषेत एक भावना, प्रत्येक रंगात एक आठवण. कुणी झाड काढलं, कुणी पक्षी, कुणी नदी, तर कुणी शांत आभाळ. कधी पावसात भिजलो, कधी हसण्यात हरवलो. फोन शिवायही जग सुंदर आहे हे तिथे जाऊन उमगलं. निसर्गाने आम्हाला मुक्त होण्याची परवानगी दिली. संध्याकाळी अनुभव शेअर झाले. शब्द कमी पडले, भावना मात्र भरून आल्या. निसर्ग हा विषय नाही, तो आपला शिक्षक आहे हे त्या क्षणी कळलं. या संपूर्ण प्रवासात आम्हाला योग्य दिशा, शास्त्रशुद्ध माहिती आणि निसर्गाशी नाळ जोडण्याची प्रेरणा दिली. निसर्ग विज्ञान संस्था डोंबिवली, सेवा ट्रस्ट आणि उन्मेष इनामदार कला अकादमी यांच्या संयुक्त विद्यमाने निसर्ग पाहण्यापेक्षा निसर्ग समजून घेण्याचा खरा अर्थ आम्हाला इथे कळला. आज ही चित्रे बोलत आहेत, ती सांगत आहेत निसर्ग जिवंत आहे आणि आपण त्याचा भाग आहोत. जर आपण ऐकलं तर निसर्ग नेहमी उत्तर देतो. ही सहल संपली असेल, पण प्रवास मात्र सुरूच आहे. निसर्ग जपण्याचा, निसर्ग समजून घेण्याचा आणि निसर्गासोबत जगण्याचा. निसर्ग शिका, निसर्ग रंगवा, निसर्ग जपा. निसर्ग शिका, निसर्ग रंगवा आणि निसर्ग जपा.
First. First.
मळकट शर्ट घेऊन.
कुठे इंटरेस्ट सहभाग तुझा फर्स्ट केलंय?
पार्थ.
सायली.
पाच.
सायली.
सायली.
प्राईज घ्यायचंय ना? प्राईज नकोय. आम्ही घेतो, ये मी जातो.
आम्ही घेतो.
कुठे सायली? सायली. आणि हे अरे अवधूत, हा हो करेक्ट, अवधूत करेक्ट.
चंद्र ना.
ये ये ये.
होय, तिकडे कुठं?
तू इकडे उभा राहू द्या जरा इकडे. घे घे, फोटो घे. अवधूत दाखव. हा, आई बघण्यासारखं म्हणून दिले बक्षीस.